आदमापूरमधील संत बाळूमामांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना नेहमीच वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतो. रविवारी अमावस्या होती. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा राज्यातून हजारो भक्तगण आदमापूरमध्ये आले होते. पण प्रशासनाकडून कसलंही वाहतूक नियोजन नसल्यानं Kolhapur गारगोटी आणि निपाणी देवगड या दोन्ही रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. सुमारे पाच ते सहा किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे वृद्धांना आणि लहान मुलांना घेऊन आलेल्या महिलांना प्रचंड त्रास झाला. प्रत्येक अमावस्या आणि रविवारी आदमापूरमध्ये वाहन कोंडी असते, पण मंदिर प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडून कसलेही उपाय होत नाहीत. आदमापूरमधील संत बाळूमामांच्या दर्शनासाठी रविवारी अमावस्येनिमित्त मोठ्या संख्येनं भाविक आले होते. रविवारी एका दिवसात सुमारे दोन लाखाहून अधिक भाविक आल्यानं वाहतुकीचं नियोजन पूर्ण कोलमडलं. Kolhapur गारगोटी आणि निपाणी देवगड या दोन्ही रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे आदमापूरमध्ये आलेल्या भक्तांना वाहतूक कोंडीचा प्रचंड त्रास सहन करावा लागला. तासन तास वाहतूक कोंडीत अडकून राहिल्यानं ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलं आणि रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागला. गंभीर बाब म्हणजे अत्यावश्यक सेवांची वाहनंही या कोंडीत अडकली होती. काही ठिकाणी तर लोकांना वाहनातून उतरता येईल अशी पण परिस्थिती नव्हती. त्यामुळे देवाच्या दर्शनासाठी आलो पण दर्शनापेक्षा त्रासच जास्त झाला अशी प्रतिक्रिया अनेक भाविकांनी व्यक्त केली. पण गेल्या काही वर्षात आदमापूर देवस्थानाशी संबंधित भ्रष्टाचाराचे मुद्दे समोर येत आहेत. दुसरीकडे किमान बाळूमामांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुलभ दर्शन, सुरळीत वाहतूक व्यवस्था मिळावी यासाठी देवस्थान मंडळ, पोलीस प्रशासन किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी ठोस पावलं उचलत नाहीत. भाविकांच्या गाड्या आणि त्यामध्येच वडाप वाहतूक, भाजी आणि अन्य विक्रेत्यांच्या गाड्या यामुळे आदमापूरमधील वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. अनेक वाहनधारकांनी मंदिराशेजारी असणाऱ्या उड्डाणपुलावर वाहनं पार्किंग केली होती. त्यामुळे रविवारी आदमापूर परिसरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती.
अनेक वेळा इथल्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे की तो उड्डाणपूल झाला पाहिजे, परंतु देवाच्या समोर त्या ठिकाणी उड्डाणपूल झालेला आहे, परंतु मुदाळ ठेट्यासारख्या ठिकाणी हा उड्डाणपूल अनेक वर्ष प्रलंबित आहे आणि यामुळं येणाऱ्या भाविकांचं प्रचंड असं त्या ठिकाणी वेळही जातो आणि मानसिक त्रास त्यांना सोसावा लागतो. आणि अशामुळं माझी या ठिकाणी या आपल्या माध्यमातून एक विनंती आहे, कृपया आपण या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं की ही जी समस्या आहे ही समस्या नेहमीची आहे आणि या समस्येवर आपण कायमस्वरूपी तोडगा काढणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी ही गैरसोय आहे ती टाळली पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की भ्रष्टाचाराचं प्रकरण देवस्थान समितीचं सगळ्यांच्या समोर आहे, त्यासाठी या शासनाला वेळ आहे, प्रशासनाला वेळ आहे, परंतु जी मूलभूत समस्या आहे त्या समस्येकडे मात्र या प्रशासनाचं जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दुर्लक्ष आहे.
श्री क्षेत्र बाळूमामा संस्थानच्या मिळकतीवर अनेक लोकांचा डोळा आहे, परंतु शिर्डी, तिरुपती अशा देवस्थानच्या ठिकाणी ज्या सुविधा निर्माण झाल्या अशा सुविधा देण्यामध्ये येथील प्रशासन आणि इथले देवस्थान मंडळ किंवा लोकप्रतिनिधी हे पूर्णपणे दुर्लक्ष कर करतायत. यामुळे भविष्यात या ठिकाणी जे भाविक भक्त अशा अनागोदी आणि सोयी नसल्यामुळे की इकडे देवाच्या दर्शनाला येतात की नाही हा प्रश्न निर्माण होणार आहे.
मंदिराचे विश्वस्त संभाजी पाटील यांनी या प्रश्नाबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. भाविकांच्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था केली आहे, पण अनेक भाविक त्या ठिकाणी वाहनांचं पार्किंग न करता रस्त्यावरच बेशिस्तरित्या पार्किंग करतात, त्यामुळे वाहतूक कोंडी होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
मंदिर व्यवस्थापन वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा येणारे भाविक भक्त आपल्या दर्शनाच्या गडबडीसाठी आपल्या वाहनांची कुठे पाहिजे तिथे किंवा उड्डाणपुलावर गाडी पार्किंग करतात, त्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. त्यासाठी येणाऱ्या काळात आम्ही सर्व व्यवस्थापन पार्किंगची सुसज्ज अशी सोय करून भाविकांना त्रास होणार नाही यासाठी प्रयत्न करत आहोत.
दुसरीकडे आदमापूरमधील भाविकांची वाढती संख्या, अमावस्येच्या दिवशी होणारी गर्दी लक्षात घेऊन पोलीस यंत्रणेनंही वाहतुकीचं नियोजन करणं आवश्यक आहे, पण त्याबाबतही दुर्लक्ष असतं. एकमार्गी वाहतूक, पर्यायी मार्गांचं नियोजन, वाहतूक पोलिसांची नेमणूक, स्वयंसेवकांची मदत आणि रुग्णवाहिकांसाठी स्वतंत्र मार्ग यातून वाहतूक कोंडीवर उपाय करणं आवश्यक आहे, अन्यथा भाविकांमधील असंतोष वाढू शकतो. बी न्यूजसाठी आदमापूरहून श्रीकांत जाधव.